नमस्कार, मी तरंगे सर, श्री कोचिंग क्लासेस, पांचाळ कॉलनी, निलंगा. आम्ही आमच्या क्लासेसमध्ये पाचवी ते 12वीपर्यंतचे क्लासेस घेतो. पाचवी ते 10वीपर्यंत आम्ही मॅथ्स, सायन्सचे मराठी माध्यम, सेमी माध्यम व इंग्रजी माध्यमांचे क्लासेस घेतो. त्याचबरोबर 11वी व 12वीसाठी आम्ही नॉमिनल तसेच कॉलेज करून क्लासेस करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पूर्ण राजस्थान कोटा येथील स्टाफच्याद्वारे तुमची नीट, JEE व MHT CETची संपूर्ण तयारी करून घेतो. आमच्या या क्लासेसमध्ये पाचवीपासून 10वीपर्यंत मॅथमॅटिक्स मी स्वतः तरंगे सर शिकवतो. बऱ्याच जणांना माहीत नाही की मी पाचवीला पण शिकवतो, सहावीला पण शिकवतो, सातवीला पण शिकवतो, आठवीला शिकवतो, नववी, 10वी, 11वी, 12वी या सगळ्या वर्गासाठी मी स्वतः आजही गेल्या 25 वर्षापासून जे शिकवत आहे ते आजही मी शिकवत आहे. सायन्ससाठी आमच्याकडे स्वामी सर आहेत, जे की पाचवी ते 10वीपर्यंत सायन्स हा विषय शिकवतात. आपल्याकडे 11वी 12वीची पण सगळी संपूर्ण तयारी आहे. आत्ता शाळा चालू झाल्यापासून पाचवी ते 10वीपर्यंत सर्व क्लासेस रेग्युलर चालू झालेले आहेत. 12वीची बॅच अगोदरपासूनच चालू आहे. 11वीची बॅच आत्ता आम्ही 15 तारखेपासून चालू केलेली आहे. आणखी प्रवेश प्रक्रिया चालू असल्यामुळे पण उशीर होईल या कारणाने आम्ही संपूर्ण अभ्यासक्रम शिकवायला आता सुरुवात केलेली आहे 11वीची पण. 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये असतील किंवा 11वी 12वीमध्ये असतील, गेल्या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये भरपूर विद्यार्थी असे डॉक्टर, इंजिनियर झालेले आहेत, अधिकारी झालेले आहेत. आता बऱ्याचशा माझ्या विद्यार्थ्यांच्या पुढची पिढी आमच्याकडे क्लास करायला येत आहे. मॅथ्स सारख्या विषयामध्ये, सायन्स सारख्या विषयामध्ये जर तुमचा पाया चांगला पक्का झाला तर तुम्हाला भविष्यामध्ये 11वी 12वी सायन्स करताना तुमचं जे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही आत्तापासूनच पाचवीपासून तुम्ही तयारी करून घेणं गरजेचं आहे. आमचे सगळे वेळापत्रक तुमच्या शाळेच्या दृष्टिकोनातून एकदम व्यवस्थित केलेले आहेत. तुम्ही एकदा क्लासेसवर या, 8 दिवस तुम्ही क्लास करा. क्लास केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं तरंगे सर गणित हा विषय शिकवतात व स्वामी सर हा विज्ञान विषय शिकवतात. बाहेर बऱ्याचशा पालकांमध्ये अशी चर्चा असते की बाबा तरंगे सर शिकवतात का नाही की, पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की आम्ही स्वतः जेव्हा मी 2000 साली 16 जून 2000 साली मी क्लासेस चालू केले, आत्ता 16 जून 2025 साली 25 वर्ष पूर्ण झाले. तेव्हापासून जेव्हापासून मी ते क्लासेस घेत होतो पाचवी ते 12वी, तेच वर्गाचे क्लासेस मी आजही घेत आहे.
आमचे लातूरला जरी क्लासेस असले तर लातूरच्या क्लासेसचा वेळापत्रक हे दुपार ते 12 ते 3 आहे आणि निलंग्यामध्ये शाळा 10 ते 4 असल्यामुळं सकाळी 10 पर्यंत क्लासेस असतात आणि संध्याकाळी 5च्या नंतर क्लासेस असतात. त्यामुळे बऱ्याचशा पालकांमध्ये गैरसमज पसरवला जातो की बाबा सर लातूरला गेले आहेत, निलंग्यात सर शिकवतात का नाही, असा गैरसमज निर्माण करण्यात आलेला आहे. त्यामुळं मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असं सांगायचं आहे की लातूरच्या क्लासेसचं वेळापत्रक दुपारचं आहे, निलंग्याचं सकाळ आणि संध्याकाळचं आहे. या सगळ्या बॅचेसमध्ये मी स्वतः तरंगे सर मॅथ हा विषय शिकवतो आणि सायन्स हा विषय स्वामी सर शिकवतात. 11वी 12वीसाठी आम्ही पूर्ण NEET, JEE, MHT CET लेवलचा संपूर्ण राजस्थान कोटाचा स्टाफ इथं आणलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना नॉमिनल क्लास करायचा आहे त्यांनी 3 सत्रामध्ये क्लास चालतात आपल्याकडे. सकाळी 9:30 ते 12:30, दुपारी 1:30 ते 4:30 आणि संध्याकाळी 6 ते 9. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज करून क्लास करायचा आहे त्यांच्यासाठी आमची संध्याकाळची 6 ते 9ची बॅच आहे. आमच्या क्लासेसला 25 वर्ष पूर्ण झालेले असल्यामुळं आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना कमी व माफक फीसमध्ये आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेऊ. तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या, क्लासेसवर भेट द्या, मला स्वतःला भेटा. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना 8 दिवस पाठवून बघा आणि मग तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं क्लासेस चालतात. आम्ही चॅप्टर झाल्यानंतर त्याच्यावर वर्कशीट सोडून घेतो, प्रत्येक धड्यावर परीक्षा घेतो, परीक्षेचे पेपर चेक करून SMS द्वारे तुम्हाला मार्क कळतात. दररोज अटेंडन्स घेत असताना तुमचा विद्यार्थी आलाय नाही आलाय, प्रत्येक वर्गाला एक आम्ही कॉर्डिनेटर नेमलेला आहे, ज्या कॉर्डिनेटरच्या माध्यमातून त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांवर संपूर्ण लक्ष दिलं जातं. तुमच्या विद्यार्थ्यांना मार्क कसे पडतात, कमी पडत आहेत का वाढत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा करून ते तुम्हाला संपर्क करतील. असे एका चांगल्या पद्धतीचे गेल्या 25 वर्षापासून एक निलंग्यामध्ये पॅटर्न तयार केलेला आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की कोरोनापासून आम्ही ऑनलाईन क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये हा आपला निलंगा पॅटर्न आम्ही पोहोचवलेला आहे. जवळपास 15,000 विद्यार्थी महाराष्ट्रातील शिकत आहेत 36 जिल्ह्यामधील समाधानकारकरित्या. तुम्हाला तर आम्ही डायरेक्ट या ठिकाणी ऑफलाईन शिकवणार आहोत आणि शिकवत असताना मला परत परत ते सांगावायचं आहे, कारण बऱ्याचशा पालकांमध्ये आमच्याच काही लोकांनी काही अफवा पसरवलेली आहे की तरंगे सर शिकवत नाहीत. मला अजून या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगायचं आहे की आजही 25 वर्षाच्या अगोदर पण आजही आणि शेवटच्या क्षणापर्यंत 5वी ते 12वी गणित विषय हा स्वतः तरंगे सरच शिकवणार, याची कृपया सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि कुठल्याही अफवेला बळी पडू नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या, डेमो क्लास करा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बनवा. धन्यवाद. ओके.